नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. त्यानुसार खूप साऱ्या मैत्रिणींनी ऑर्डर केल्या आणि त्यानंतर त्यांना ते पार्सल मिळाले, त्यांनी ते ब्लाऊज शिवून बघितले, ते खूप छान बसले त्यांना, तसे त्यांच्या कमेंटही आलेले आहेत. पण काही मैत्रिणींना त्या बाबतीत कन्फ्युजनही आहेत. त्याच संबंधीचा आजचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे बघा, आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईजचे पेपर पॅटर्न आहेत. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला कोणते मिळणार, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास असे बारा तयार पेपर पॅटर्न मिळतात. त्याप्रमाणे खूप साऱ्या मैत्रिणींनी ऑर्डर केले, पण बरेच मैत्रिणींचा असा प्रश्न आहे की ताई जर समजा थर्टी थ्री, तेहतीस, पस्तीस, थर्टी सेवन, फोर्टी वन असा जर ऑड नंबरचा जर ब्लाऊज आला म्हणजे चेस्ट साईज, तर त्यावेळेला आम्ही कशी कटिंग करायची किंवा नेमका पेपर पॅटर्न कोणता वापरायचा. तर खूप छान हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे आणि त्याचंच मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे की त्यावेळेला आपण नेमका कोणता पेपर पॅटर्न वापरला गेला पाहिजे आणि त्या संबंधीचंच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आजचे हे माझे पार्सल तयार झालेले आहेत, ते पोस्टात मला पाठवायचे होते, तर म्हटलं ते आधी तुमच्याबरोबर तेही शेअर करावे, कारण बऱ्याच मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की ताई आम्ही खेडेगावात राहतो तर आम्हाला पार्सल मिळेल का. तर त्याच ताईंसाठी मी सांगणार आहे की बरेचसे पार्सल हे आपले खेडेगावातीलही असतात किंवा शहरातलेही असतात. तर आज ते तुम्हाला सांगणार आहे कोणत्या कोणत्या ताईंचे हे पार्सल तयार झालेले आहेत ते. बघा, हे सीमा ताईंचं पार्सल आहे, त्या खानपूर सांगली जिल्ह्यातील आहेत. म्हणजे खानपूर हे गाव सुद्धा खेडेगावच आहे त्यांचं. त्यानंतर सुलभा घोलप ह्या ताईंचं हे पार्सल आहे, हे घाटकोपर मुंबईचं पार्सल आहे, हे शहरातील पार्सल आहे. त्यानंतर हे आहे नंदा निकम ह्या ताईंचं आहे, हे भिवंडी ठाण्याचं पार्सल आहे. त्यानंतर हे संध्या ह्या ताईंचं पार्सल आहे, त्यांचं गाव आहे म्हणजे अलिबागचं आहे हे पार्सल. हे म्हणजे अलिबाग हा जिल्हा आहे, त्यांचं गावही खेडेगावच आहे. रोहित भावसार यांचं हे पार्सल आहे आणि त्यांचं गाव आहे निमगव्हाण, हे कदाचित खेडेगावच आहे आणि त्यांचा डिस्ट्रिक्ट आहे जालना, म्हणजे हे पार्सल आपलं जालन्याला जाणार आहे. त्यानंतर दक्षा अगवले या ताईंचं हे पार्सल आहे, शिरवली हे त्यांचं गाव आहे आणि हे ठाणे जिल्ह्यातलं आहे. हे सिद्धार्थ कदम यांचं हे पार्सल आहे, हे उस्मानाबाद जिल्ह्यातील आहे आणि ते खेडेगावात राहतात, कामेगाव हे त्यांचं गावाचं नाव आहे. म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपले हे पार्सल जात असतात. इथं ज्यांना पाठवायचं आहे त्यांचा पत्ता असतो आणि इथं माझा पत्ता दिलेला असतो. बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडतो की ताई तू कुठे राहते, म्हणजे तुम्हाला हे जे पार्सल मिळतं तर ते कुठून मिळत असतं. तर हे तुम्हाला येणारं पार्सल हे दमण गुजरातवरून येत असतं. मी दमणला राहते. त्यातही बऱ्याच ताई मला म्हणतात तुम्ही दमणला राहता तरी तुमची मराठी खूप छान आहे. मला त्यांना सांगावंसं वाटेल, मी आहे नाशिकची प्रॉपर, मी मराठी, त्यामुळे माझं मराठी छानच असणार. आणि आम्ही नोकरीच्या निमित्ताने इथे आहोत आणि हे पार्सल तुम्हाला दमण गुजरातवरून येत असतं. तर असे हे माझे रोजचे पार्सल मी स्पीड पोस्ट करत असते. ज्या ऑर्डर आदल्या दिवशी येतात ते पार्सल दुसऱ्या दिवशी हे मी जनरली पाठवूनच देत असते. हे आजच्या दिवसाचे सर्व पार्सल आहेत. आणि बघा हे पोस्टात आपण स्पीड मी स्पीड पोस्ट करत असते. त्यानंतर पोस्टाकडून आपल्याला असा हा ट्रॅकिंग I D मिळत असतो. हे बघा, हे स्पीड पो म्हणजे महारा भारतीय डाक हे पोस्टाचा सिम्बॉल आहे आणि हे आदल्या दिवसाचे ट्रॅकिंग I D आहेत. त्या दिवशी जास्त ऑर्डर गेल्या होत्या. हे चौदा तारखेचे जे मी पार्सल पाठवले ना त्यांच्या ह्या मला ट्रॅकिंग I D मिळालेले आहेत. तसंच हे पार्सल मी जेव्हा पोस्टात पाठवेल तशाच मला अशा ह्या स्लिप मिळतात. म्हणजे तो आपला हा एक प्रूफ असतो आपल्याला दिला जाणारा आणि यावरून आपण ट्रॅक करू शकतो की आपलं पार्सल कुठवर पोहोचलेलं आहे ते. आणि पार्सल पोहोचायला मी दुसऱ्या राज्यात राहते त्यामुळे आठ ते दहा दिवस लागतात. काही मैत्रिणींचे पार्सल हे सहा दिवसातही पोहोचतात तर काहींचे पार्सल पोहोचायला आठही दिवस लागतात. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या, कारण खूप साऱ्या कमेंट येत असतात की ताई आमचं पार्सल पोहोचलं नाही. नक्कीच तुमचं पार्सल पोहोचणार. आठ दिवस जर का पार्सल आठ दिवसात जर का पार्सल तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही तसं मला मेसेज करा, म्हणजे आपण या ट्रॅकिंग I डीवरून ट्रॅक करून बघू शकतो की आपलं पार्सल कुठे अडकलं तर नाहीये ना, किंवा पोस्टात तर राहिलं नाहीये ना, ते आपण इथून बघू शकत असतो. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो की ऑर्डर कशी करायची. ऑर्डर करण्याची अगदी सरळ साधी सोपी पद्धत आहे. स्क्रीनवर जो मोबाईल नंबर तुम्हाला दिसत आहे त्यावर तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. फक्त तुम्ही हाय केलं तरीही चालेल, त्यानंतर मी तुम्हाला लगेचच रिप्लाय करत असते. आणि जे कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न आहेत त्यांची तुम्हाला चार्ट पाठवत असते. म्हणजे त्यामध्ये मी लिहिलेलं आहे की बत्तीस, छत्तीस, चाळीस साईजचे पेपर पॅटर्न, हे तीन पेपर पॅटर्न तुम्ही ऑर्डर करू शकतात. कोणतेही तीन पेपर पॅटर्न कमीत कमी ऑर्डर करावे लागतील. आणि त्यांची समोर जी प्राइस दिलेली असते ती प्राइस तुम्हाला ह्याच नंबरवर, मोबाईल नंबरवर गुगल पे किंवा फोन पेने पेमेंट करायचा आहे. त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवायचा, त्याचबरोबर तुमचा पत्ता पाठवायचा आहे. ॲड्रेस पाठवताना त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, गाव, तुमचं तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर आणि मोबाईल नंबर असणं गरजेचं असतं. त्यानंतर तुम्ही जी ऑर्डर मला पाठवता ती मी माझ्या वहीमध्ये लिहून घेत असते. बघा अशा पद्धतीने ह्या सर्व ऑर्डर लिहिल्या गेल्या जातात. आत्तापर्यंत खूप साऱ्या आपल्या ऑर्डर दिल्या गेल्या आहेत. ही वही माझी कंप्लीट झाली. त्यानंतर आता बघा ही नवीन वही केलेली आहे, त्यामध्ये तुमचे हे सर्व असे ॲड्रेस सगळं मी ऑर्डर लिहून घेते, त्यानंतर क्रमाने मी तुम्हाला ऑर्डर पाठवत असते, म्हणजे जशा जशा कंप्लीट होतात तशा. त्यानंतर ते तुम्हाला स्पीड पोस्टने मी दुसऱ्या दिवशी पाठवते. त्यानंतर आपल्याला असे हे ट्रॅकिंग I D number मिळतात आणि ते घरपोच पोचेपर्यंतची जबाबदारी माझी असते. त्यामुळे आठ दिवसात जर तुम्हाला पार्सल मिळालं नाही तर तुम्ही मला मेसेज करत जात जा, फोन मात्र करू नका. आता बघा आपल्याकडे जो चार्ट इथं बाजूला तुम्हाला दिसत असेल तर बघा कोणत्याही तीन साईज तुम्ही ऑर्डर करू शकतात. मी बत्तीस, छत्तीस, चाळीस तर त्या मी माझ्या अंदाजाने म्हणजे अनुभवाने घेतले आहेत की बघा बत्तीस साईज ही लहान साईज आहे, त्यामुळे तो एक लहान साईजचा पेपर पॅटर्न त्यामध्ये ॲड केला. छत्तीस ही मध्यम म्हणजे मीडियम साईज असते आणि छत्तीस साईजचा ब्लाऊज हा भरपूर जणांसाठी असतो कारण त्याची डिमांडही भरपूर असते. आणि फोर्टी साईज ही एक लार्ज साईज घेतलेली आहे, म्हणजे लहान, मध्यम आणि मोठी साईज अशा तीनही साईजचं मी कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. तर अशी काही कंपल्शन नाही आहे तुम्हाला की हे तीन साईजचाच तुम्ही घेतल्या पाहिजे, तुमच्या गरजेनुसार कोणत्याही तीन साईज तुम्ही ऑर्डर करू शकतात. आता दुसरी जी ऑर्डर आहे ती त्यामध्ये आहे अठ्ठावीस ते अडोतीस साईजचे पेपर पॅटर्न. तर त्यामध्ये तुम्हाला नेमकी किती आणि कोणते कोणते पेपर पॅटर्न मिळतील तर त्यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस असे सहा पेपर पॅटर्न मिळतील. आणि त्यापुढे जी प्राइस लिस्ट असेल ती तुम्हाला गुगल पे किंवा फोन पेने पेमेंट करायचं आहे. त्यानंतर अठ्ठावीस ते बेचाळीस, अठ्ठावीस ते बेचाळीस मध्ये किती पेपर पॅटर्न येतील तर ते येतील अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस आणि बेचाळीस असे तुम्हाला असे तुम्हाला आठ पेपर पॅटर्न त्यामध्ये मिळतील. आणि शेवटचा जो ऑप्शन आहे तो आहे अठ्ठावीस ते पन्नास साईज, तर त्यामध्ये तुम्हाला बारा पेपर पॅटर्न मिळतात. ते म्हणजे अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास असे टोटल बारा पेपर पॅटर्न तुम्हाला मिळतील. कारण बऱ्याच जणी कन्फ्यूज असतात की ताई म्हणजे अठ्ठावीस ते अडोतीस म्हणजे नेमके किती पेपर पॅटर्न किंवा कोणते कोणते, तर त्यामुळे मी आज हे एक्सप्लेन करून सांगत आहे. ही चार्टची तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली. ज्या मैत्रिणींना ऑर्डर करायची असतील त्यांनी जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही ऑर्डर व्हॉट्सॲपला मेसेज करून ऑर्डर करू शकतात. आता आपण आपल्या विषयाकडे येऊया. बघा आता समजा तुमच्याकडे तेहतीस साईजचा पे ब्लाऊज आला शिलाईला किंवा पस्तीस साईजचा आला, म्हणजे त्यांचं छातीचं माप जर का तेहतीस असेल, पस्तीस असेल, सदोतीस असेल किंवा एक्केचाळीस असेल तर त्यावेळेला नेमका कोणता पेपर पॅटर्न वापरायचा. जर त्या मापाचा डीप नेक असेल त्यांचा सुद्धा, म्हणजे पस्तीस साईजचा तुमच्याकडे माप आलेला आहे छातीचं माप आणि त्या ताई ताईंचा मागील गळा हा दहा इंचाचा आहे किंवा डीप नेक आहे, तर त्यावेळेला तुम्हाला चौतीस साईजचा पेपर पॅटर्न वापरायचा आहे, म्हणजे एक साईज कमी वापरायची आहे. समजा तुमच्याकडे थर्टी सेवन साईजचा, तर त्यावेळेला तुम्हाला थर्टी सिक्स साईजचा पेपर पॅटर्न वापरायचा आहे, म्हणजे एक माप खाली घ्यायचं आहे. असं तुम्ही हे पेपर पॅटर्न वापरू शकता, त्यावरून परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. आणि ज्या मैत्रिणींना ही कन्फ्युजन होती की ताई आम्ही नेमका हा पेपर पॅटर्न कुठे वापरला गेला पाहिजे, तर त्यांचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल असं मला वाटतं. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असतील, काही क्वेरीज असतील तर त्या मला कमेंट करून सांगा, मी त्यावरही सेपरेट व्हिडिओ बनवेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.